श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे सोळा एप्रिल आणि वार बुधवार. तर आजच्या दिवशी आलेली आहे विकट संकष्टी चतुर्थी. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येत असते आणि प्रत्येक चतुर्थी तिथीचं महत्त्व जे आहे तर ते देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं आणि ही चतुर्थी अतिशय महत्त्वाची शुभ मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पांच्या गणपती बाप्पांच्या भालचंद्र स्वरूपाची पूजा केली जाते. तर आज बुधवार आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असला असणारा दिवस आहे आणि या दिवशी सुद्धा आलेल्या चतुर्थी आलेली आहे आणि चतुर्थी ही देखील श्री गणेशाला समर्पित असते. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, अडीअडचणी, अडथळे हे दूर होतात. त्याचबरोबर सर्व मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना देखील पूर्ण होतात. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. त्यामुळे या काळात आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो, तर त्या उपायांचं जे का आपल्याला शीघ्र फळ आहे तर ते गणपती बाप्पा नक्कीच प्राप्त करून देत असतात. आणि त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबत आणि व्रतासोबतच काही विशेष अतिशय अत्यंत महत्त्वाच्या प्रभावशाली सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीला तुम्ही काहीच नाही केले तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड निवास करेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही साडेसहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला जर शक्य असेल, तुम्ही घरीच असाल तर तुम्ही सायंकाळी साडेसहा ते साडेआठ पर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात.
तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय केला तर या उपायांचा लाभ आपल्याला अधिक पटीने मिळत असतो. कापुराचा पूजेमध्ये पूजेमध्ये अतिशय खूप महत्त्व आहे आणि म्हणून कापूर जाळून घरातील देव देवी देवतांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. त्याचबरोबर पूजा करताना कापूर जाळणं अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरातील वातावरण नेहमी सुगंध राहते, सकारात्मक राहते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते. त्याचबरोबर घरा घरात कापूर जाळल्याने घरातील वादविवाद, भांडणे थांबून आनंदाचं वातावरण वातावरण निर्माण होत असतं. घरातील पितृदोष हा देखील नष्ट होतो. तसेच घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही संचार करत नाही. वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. त्याचबरोबर घरात आजच्या दिवशी हा उपाय केल्याने घरातील लहान मुलं सतत चिडचिडपणा करत असेल, हट्टीपणा करत असेल ते देखील कमी होते. ज्या घरातील स्त्री हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी अखंड स्वरूपात निवास करते. तसेच घरात दररोज भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल, सतत वादविवाद, भांडणे, क्लेश, कटकटी होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. त्याचबरोबर घरातील मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, आपल्या घराची भरभराट होत नसेल, आलेला पैसा घरामध्ये हा टिकत नसेल किंवा कष्ट मेहनत करूनही म्हणावं तसं त्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये सतत अडीअडचणी, अडथळे, आर्थिक समस्या येत असतील, कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. कारण श्री गणेशाला विघ्नहर्ता, दुःखहर्ता, अडथळे, संकट दूर करणारे देवा देवता मानले जातात. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता देखील आहेत आणि म्हणूनच आपण हा उपाय जर केला तर श्री गणेशांच्या कृपेने आपल्या आयुष्यात आनंदी आनंद निर्माण होईल, घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहील का? उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा लावून घ्यायचा आहे आणि तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर उंबरठ्यावरती एक दिवा आवर्जून लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावून घ्यायचा आहे. तुम्हाला वातावरण हे घरामध्ये प्रसन्न करायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजा हा उपाय करण्यापुरता उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूरदानी असेल किंवा एखादं कापूर जाळण्यासाठी दुसरं मातीचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी छोटी प्लेट घेतली तरी देखील चालणार आहे. सर्वप्रथम आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहे आणि या तांदूळावरती आपल्याला एक खोबऱ्याचा छोटासा तुकडा जो आहे तर तो ठेवायचा आहे किंवा तुम्ही खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी सुद्धा चालेल. सुकं खोबरं जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि सुकं खोबरं आपल्याला त्या तांदूळावरती ठेवायचं आहे. खोबऱ्याची जी पांढरी बाजू असते तर ती वरती करायची करायची आहे आणि खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती तीन कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे. आता तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर तो ठेवा, नसेल कापूर तुमच्याकडे भीमसेनी तर तुम्ही जो घरामध्ये साधा कापूर वापरता तो घेतला तरी सुद्धा चालणार आहे. यानंतर आपल्याला त्यावरून दोन अखंड तीन फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे, त्या ठेवायच्या आहे त्या खोबऱ्यावरती आणि तीन हिरवी वेलची जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर हा प्रज्वलित का हा का आपल्याला देवघरासमोर प्र, प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना त्यावरून आपल्याला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप थोडंसं तुम्हाला टाकायचं आहे. तूप नसेल ना तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अतिशय उत्तम, कारण तूप जे आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुपाच्या सुवासाने माता लक्ष्मी आपल्या घरा घराकडे आकर्षित होत असते असं म्हटलं जातं. म्हणून दोन ते तीन थेंब तुम्हाला तूप घालायचं आहे. यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम श्री लंबोदराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर तेवत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे आणि थोड्या वेळाने ते भांड तुम्हाला देवघरासमोरून उचलायचं आहे. त्याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांड जे आहे तर ते नेऊन ठेवायचं आहे. परत तिथून उचलून आणायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. जोपर्यंत कापूर तेवत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा पठण करायचं आहे. यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याचा तुकडा जो आहे आणि तांदूळ जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. खोबऱ्याचा तुकडा घरात कुणीही खायचा नाही याची काळजी घ्या. त्यामध्ये आपल्या घरातली जी काय नकारात्मक ऊर्जा आहे तर ती या नारळाने आणि कापुराने शोषून घेतलेली असते आणि म्हणून हे खोबरं खाल्लं जात नाही. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आवर्जून आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये खूप दिवसांपासून एखादी इच्छा असेल, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप प्रमाणामध्ये मेहनत, कष्ट, प्रयत्न करताय, परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला जर यश मिळत नसेल तर मग काय करायचं? जेव्हा तुम्ही हा उपाय करत आहे तेव्हा एक तमालपत्र जे आहे, तेजपान जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. तेजपान असं देखील म्हटलं जातं. त्या तमालपत्रावर तुम्हाला हिरव्या पेनाने, कारण आज बुधवार आहे तर हिरवा रंग हा बुध ग्रहाचा कारक असतो, त्यामुळे तुम्हाला हिरवा केच पेन घ्या, पेन घ्या, तुम्हाला हिरव्या पेना पेनाने किंवा लाल कुंकवाने तुमची जी काय इच्छा आहे तर ती लिहायची आहे. जसं की नोकरी प्राप्ती असेल, लक्ष्मी प्राप्ती असेल, मुलांची प्रगती होण्यासाठी असेल, शत्रू नष्ट होण्यासाठी असेल, जी काय तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला हिरव्या पेनाने किंवा कुंकू थोडंसं मिक्स करून तुम्हाला हे करायचं आहे. काडीच्या सहाय्याने त्या पानावरती अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हा कापूर देवघरासमोर प्रज्वलित करणार आहे त्यावेळी काय करावं तर ते पान आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं, यानंतर आपली इच्छा व्यक्त करायची आणि हे जे पान आहे तर ते सुद्धा तुम्हाला त्या कापुरासोबत प्रज्वलित करायचं आहे. असं केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या नक्की पूर्ण होतात. उपाय करताना फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा, तरच उपायांचा जो रिझल्ट आहे, परिणाम आहे तर आपल्याला ते मिळत असतात. हा उपाय देखील तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नसेल, दररोज रात्री स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला दोन दोन कापूर आणि दोन लवंगा रोज तुम्हाला जाळायला सुरुवात करायची आहे. असं तुम्हाला कंटिन्यू एक्केचाळीस दिवस तुम्ही हा जो उपाय आहे तर तो घरामध्ये करायचा आहे. तुमच्या घरात ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील. तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहे जे आहेत तर ते मार्ग खुले होतील. तसेच घरामध्ये नवरा बायको सतत भांडण होत असेल, सकाळ संध्याकाळ त्यांच्यामध्ये वादविवाद होत असेल, कोणतीही गोष्ट बो बोलायला गेले की त्याचे रूपांतर जे आहे तर ते भांडणाच्या स्वरूपात होत असेल, तर दररोज रात्री झोपताना उशीखाली तुम्हाला एक कापुराची वडी जी आहे तर ती घेऊन तुम्हाला झोपायचं आहे. यामुळे नकारात्मकता ही निघून जाते. तसेच आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, आपल्यामध्ये इतरांबद्दल जे काही वाईट दोष असेल, विचार असतील तर ते सुद्धा निघून जातात आणि यामुळे पती पत्नीमध्ये घट्ट नातं निर्माण होत असतं, त्यांच्यामधील वादविवाद जे आहे तर ते नष्ट होतात. तर तुम्ही अशा सांगितल्या पद्धतीने जो तुम्हाला उपाय शक्य वाटेल तो उपाय आवर्जून करून बघा. जी समस्या असेल ती फक्त उपाय करताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, मनापासून उपाय करा. उपायांच्या उपायांचा सेवेचा लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.